नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MSBTEकडून जी समर एक्झाम 2025 झालेली होती, त्यामध्ये जे विद्यार्थी अनुत्तीर्ण फेल झाले असतील D. Pharm first इयरला, तर ज्यांनी फोटोकॉपी रिचेकिंगला अप्लाय केला असेल त्याचा रिझल्ट आहे तो अवेलेबल झालेला आहे. डिप्लोमाच्या ज्या फायनल इयरचा रिझल्ट होता तो ऑलरेडी अवेलेबल झालेला होता फोटोकॉपीचा. फर्स्ट इयरचा फोटोकॉपी रिचेकिंगचा रिझल्ट आता अवेलेबल झालेला आहे. यासाठी काय करायचं आहे, MSBTE असं सर्च करायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये, जो कोणता क्रोम ब्राउझर असेल, जो कोणता ब्राउझर असेल, त्यामध्ये आल्यानंतर या ठिकाणी पहिलीच वेबसाईट येईल, MSBTE रिझल्टवरती क्लिक करा. आता समरचा जो रिझल्ट झालेला होता, आलेला होता यापूर्वी, त्याच लिंकवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. समर एक्झामचा जो रिझल्ट पाहिलेला त्याच टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुमचा एनरोलमेंट नंबर और सीट नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चा कोड आहे तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट पाहता येईल. जर तुमच्या रिझल्टमध्ये चेंज झाला असेल, काही विषय तुमचे सुटले असतील, तर नवीन रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला इथे पाहता येणार आहे. ठीक आहे, आजच्या डेटला तो नवीन रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुमचा सीट नंबर, एनरोलमेंट नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून रिझल्ट तुमचा चेक करून घ्यायचा आहे. इथे जर काही रिझल्ट शो होत नसेल तर तुम्ही तुमच्या कॉलेजला विचारू शकता. इन्स्टिट्यूटच्या लॉग इनमध्ये देखील विद्यार्थ्यांच्या रिझल्टमध्ये जो काही बदल झालेला आहे तो डेटा अवेलेबल असतो. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, OTOबाबत अनेक विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा, OTOसाठी प्रत्येकजण आपापल्या स्तरावरती प्रयत्न करत आहे. प्रत्येकाने निवेदनं देऊन झालेलं आहे. कॉलेजचे प्रिन्सिपल्स असतील, वेगळ्या वेगळ्या APTI किंवा शिक्षकांच्या संघटना आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तुम्ही देखील या ठिकाणी मेल करत राहा. इथे मला कमेंट करताय, तसंच तुम्ही तिथे त्याऐवजी मेल करा आणि ट्विट करा. ठीक आहे, अर्थात OTO देणं न देणं हे आपल्या हातातला विषय नाही आहे. MSBTE आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील वगैरे यांच्या हातातला विषय आहे. त्यामुळे जे कोणी राजकीय पक्षांशी संघटित असतील तर त्यांना तुम्ही कॉल करा, त्यांच्याशी संपर्क साधा आणि त्यांना एक निवेदनपत्र द्या. जवळ जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार कार्यालय असेल त्यांना निवेदन द्या. सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. माझ्या लेवलवरती ट्विट करणं, मेल करणं या गोष्टी मी केलेल्या आहेत. आता काय होतं यासाठी तुम्ही देखील एकत्र सगळ्यांनी येणं गरजेचं आहे. मेल करा, ट्विट करा, त्यांना सांगा तुमचा मुद्दा जो काय आहे, जे काही अपडेट येईल ते कळवलंच जाईल. आता या फोटोकॉपी रिझल्टमध्ये जर कोणाचे दोन विषयच फक्त बॅक राहिले असतील, अर्थात ATKTमुळे ते पुढच्या वर्गात जाऊ शकतात. दोनपेक्षा ज्यांचे जास्त विषय राहिले असतील त्यांना मात्र या ठिकाणी आता तो फेलच रिझल्ट असा असणार आहे. ठीक आहे, ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी डिप्लोमाचे विद्यार्थी असतील फर्स्ट इयरचे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.